श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला पाहायचं आहे की नित्यसेवा कशी करावी व का करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर नित्यसेवा म्हणजे रोजची सेवा आणि ही सेवा करण्यासाठी 5 किंवा 8 मिनिट लागतात. ही पोथी वाचायला आणि तारक मंत्र म्हणायला 5 ते 10 मिनिट लागतात. मग तुम्हाला आपल्या स्वामींसाठी इतका पण वेळ नाही का? धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला आध्यात्मिक म्हणायचं आहे.
जीवनात कोणालाही वेळ नाही, पण जो माणूस श्रद्धेने देवाची पूजा करत असतो ना, त्याला कधीच धावपळीची जल्दी नसते आणि वेळ कमी आहे असं कधीच म्हणणार नाही तो. आणि किती पण झालं तरी तो सेवा नक्की करणार.
शक्य नसेल तर एक माळ तरी जप तो नक्की करणार.
जर तुम्ही प्रवास करत असाल तर मोबाईल तर बघणारच तुम्ही, मग त्याच्यासाठी टाइमपास करत बसण्यापेक्षा मोबाईलवरती आपल्याला हे 2 ॲप ओपन करायचे आहेत, गुरुपीठ ॲप आणि नित्यसेवा. ह्यावरती तुम्ही ऐकूही शकता आणि वाचूही शकता. त्यामध्ये नित्यसेवे आहे, श्री स्वामी चरित्र सारामृत आहे. तुम्ही हे खूप असं आहेत ऐकण्यासारखं आणि वाचण्यासारखं. तुम्ही सेवा करू शकता, जपमाळ करू शकता, तारक मंत्र म्हणू शकता. मोबाईलवरती रील्स पाहण्यापेक्षा ते तर आपल्याला आपल्या महाराजांकडे तर ओढ लागते ना, त्याच्यामुळे
आपल्याला आपल्या स्वामींच्या सानिध्यात राहायचं आहे. पण स्वामींना फक्त बोला की मला तुमची सेवा करायची आहे, मग स्वामी तुमच्याकडून कशी होईल तशी सेवा करून घेतात. तर नित्यसेवा म्हणजे रोजची सेवा. जर आपल्याला रोज श्री स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय रोज वाचायचे आहेत, तुम्हाला फक्त 5 मिनिटे लागतात हे वाचण्यासाठी. 11 माळी जप करायचं आहे. शक्य झालं तर 11 माळी करा, नाही तर एक माळही केला तरी चालेल. पण 11 माळी करायचं म्हणून करायचं नाही बरं का.
मी खूप महिलांना पाहिलं आहे की 11 माळी जप तर करतात, पण करते वेळेस इतकं फास्ट बोलतात की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी, असं करून काय फायदा?
स्वामींना तरी तर समजेल का इतकं फास्ट बोलल्यानंतर काय जपमाळ करतोय आपण काय नाही. स्लो म्हणायचं असतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अंतकरणाने आपण त्यांना हाक मारायची असते. काही महिला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री असं करू नका.
जर तुम्हाला 11 माळी जप करणं शक्य होत नाही ना, तर एकच माळ करा आणि ते पण अंतकरणाने म्हणा. मग तारक मंत्र 11 वेळेस बोलायचं असतं. मग त्यावेळेस कसं करायचं, एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या अगरबत्ती लावायची, म्हणजे सेवा करते वेळेस आपण लावतोच. मग त्या ग्लासवरती आपला उजवा हात ठेवायचा आणि मग तारक मंत्र म्हणायचा.
कारण हात का ठेवतो, त्यामध्ये आपण जे मंत्र म्हणतो ना त्याची सकारात्मक शक्ती त्या पाण्यात उतरते. ते पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं असतं. तारक मंत्र 11 वेळेस म्हणून झाल्यानंतर आपल्या घरच्यांनाही देऊ शकता आणि घरी कोपऱ्याला आपण थोडंसं शिंपडूही शकता. त्याच्यामुळं घरात आपल्या सकारात्मकता येते. आणि ही सगळी सेवा करते वेळेस आपलं मन भटकत असतं, तर तसं न करता स्वामी आणि तुम्हीच, फक्त स्वामी आणि तुम्हीच पाहिजे. घरात कोण आलं कोण गेलं कोणी हाक मारली तसं करायचं नाही, अंतःकरणाने सेवा करायची. जर मनात वाईट येत असेल म्हणजे वाईट विचार, मन भटकतो, जांभळी, झोप, आळस येतो, कारण आपल्या आजूबाजूला नकारात्मक शक्ती असते. ती शक्ती आपल्याला चांगल्या गोष्टी कधीच करू देत नसते. त्याच्यामुळं हे असं होतं, म्हणजे आळस येणं, जांभळी येणं, हे असल्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. म्हणून त्यामुळं तुम्ही आणि स्वामी. आणि जर तुम्ही रोज सेवा करत असाल, तुमच्या घरी मूर्ती, स्वामींची मूर्ती, फोटो काही नसेल तर ती स्वामींना कसं दिसणार? आपण म्हणजे स्वामींची सेवा काय करतोय काय नाही ते स्वामींना कसं दिसणार? त्याच्यामुळं आधी आपल्या घरी मूर्ती किंवा फोटो आणून ठेवा, मगच सेवेला सुरुवात करा. स्वामींचा आपल्या घरी फोटो, मूर्ती असल्यानंतर त्यांचं अस्तित्व राहतो आपल्या घरामध्ये. आणि जर तुम्ही स्वामींची सेवा करत असाल आणि मांसाहारही करत असाल तर तसं न करता सेवा करायची असेल ना त्या दिवशी तुम्ही मांसाहार करू नका, नाही तर मांसाहार खायचा असेल तर त्या दिवशी सेवा करू नका. तर चला आपल्या व्हिडिओला आता इथेच थांबूया. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.